5 व 6 जुलै रोजी कारागृहातील हजरत मखदुम शाहबुद्दीन शाह उर्फ गैबी शाह वली रह अचा दर्गा भाविकांना दर्शनासाठी खुला. चंद्रपूर जिल्हा कारागृहाच्या आतील परिसरामध्ये पूज्य हजरत मखदुम शाहबुद्दीन शाह उर्फ गौबी शाह वली रह अलय्य यांचे समाधीस्थळी दरवर्षीप्रमाणे यावर्षी मोहरम सणानिमित्त 5 आणि 6 जुलै रोजी भाविकांना दर्शनासाठी खुला करण्यात येणार आहे. या कारागृहात पूर्व प्रथेप्रमाणे उर्स यात्रा आयोजित करण्यात येत असल्यानं समाधीच्या दर्शनाकरिता सर्व समाजातील भाविक दर्शनासाठी येत असतात. त्यामुळे सदर कालावधीत कारागृहाच्या आतील समाधीच्या दर्शनाकरिता प्रवेश देण्यात येणार आहे. कारागृहाच्या आतमध्ये कोणत्याही भाविकाला मोबाईल फोन, कॅमेरा, खाद्यपदार्थ उदाहरणार्थ पेढे, बर्फी अथवा इतर खाद्यपदार्थ नेण्यास मनाई करण्यात आली आहे. असे आढळल्यास प्रवेश नाकारण्यात येईल. नियमांचं अनुपालन करूनच समाधीस्थळी दर्शनाकरिता यावं व प्रशासनास सहकार्य करावे, असे आवाहन कारागृहाचे प्रभारी अधीक्षक सतीश सोनवणे यांनी कळवलं आहे.